प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, आमदार म्हणजे नेमकं कोण? त्यांचं काम काय असतं? नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला देशाचा कारभार समजून घ्यायचा असेल तरी माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, प्रधानमंत्री. प्रधानमंत्री हे देशाचे प्रमुख कार्यकारी अधिकारी असतात. ते संपूर्ण देशाच्या प्रशासनाचे नेतृत्व करतात. देशाचे धोरण ठरवणे, मंत्रिमंडळाचे नेतृत्व करणे, परराष्ट्र संबंध, संरक्षण आणि आर्थिक धोरणांवर निर्णय घेणे, संसदेमध्ये सरकारच्या वतीने बोलणे हे त्यांचं काम असतं. नंबर दोन, मुख्यमंत्री. मुख्यमंत्री म्हणजे एखाद्या राज्याचा प्रमुख कार्यकारी अधिकारी असतो. राज्याच्या कारभाराचं नेतृत्व करणं, राज्य मंत्रिमंडळाचं संचालन करणं, राज्यासाठी योजना तयार करणं. मुख्यमंत्री विधानसभेत सरकारचं प्रतिनिधित्व करतात, हे त्यांचं काम असतं. नंबर तीन, आमदार. आमदार म्हणजे आमचा प्रतिनिधी. आपापल्या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न विधानसभेत मांडणे, कायदे बनवण्यासाठी मतदान करणे, सरकारच्या कामावर लक्ष ठेवणे, आपल्या मतदारसंघात विकास कामे राबवणे हे त्यांचं काम असतं. आमदार थेट जनतेने निवडला जातो आणि राज्य सरकार बनवण्यात मोठी भूमिका बजावतो. तर थोडक्यात प्रधानमंत्री म्हणजे देशाचा नेता, मुख्यमंत्री म्हणजे राज्याचा नेता, आमदार म्हणजे मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. तर आज आपण जाणून घेतलं की देशाचं आणि राज्याचं प्रशासन कसं चालतं आणि कोण कोण यामध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.